नमस्कार, Anuprita's Kitchen आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया शेंगदाणा लाडू. अत्यंत हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू बनतात. उपवासामध्ये तर अत्यंत चांगला पर्याय आहे आणि हिमोग्लोबिनची कमतरता असली तर लवकर आपले हिमोग्लोबिन कव्हर होते. अत्यंत चांगले आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी मी एक वाटी गूळ आणि पावभर शेंगदाणे घेतलेले आहे. इथे मी सर्वप्रथम शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. आपल्याला हे शेंगदाणे मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून प्रत्येक शेंगदाणा हा व्यवस्थित भाजला जाईल. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. हिमोग्लोबिन वाढीसाठी तर अत्यंत उपयुक्त अशी रेसिपी आहे. तुम्ही सहज हे लाडू करून खाऊ शकता. आता हे शेंगदाणे भाजले आहेत तर आता थंड करायला घेऊया. शेंगदाणे थंड झाले की आपल्याला ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. आपल्याला जास्त बारीक करायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसंच असं हलका झटका द्यायचा आहे मिक्सरला. तुम्ही बघू शकता याप्रमाणे याप्रमाणे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण गूळ घेतलेला आहे तो टाकून घेऊया. आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित शेंगदाणे मिक्स करून घेऊया आणि मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता या प्रकारे आपण वाटून घेतलेला आहे. आता छान असा गोळा होत आहे म्हणजे आपलं वाटण तयार आहे. तुम्हाला कमी जास्त वाटल्यास तुम्ही अजून एक थोडासा मिक्सर लावून घेऊ शकता. आता वाटण आपलं तयार आहे. तर आता लाडू करायला घेऊया. या प्रकारे लाडू करून घेऊ आणि लाईक आणि शेअर करायला तर मुळीच विसरू नका आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अगदी झटपटीत होईल अशी आहे. या प्रकारे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहे. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही घेऊ शकता. लहान मोठे असे विविध रूपात हे करू शकतो. तर आपले शेंगदाणा लाडू तयार आहे. अगदी झटपटीत आणि दोन मिनिटात होणारी अशी रेसिपी आहे. कुठलाही ताण न घेता नक्कीच तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.